हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये M B B S, B A M S government आणि प्रायव्हेटसाठी दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे आपण तो पाहणार आहोत. तो पण कोणत्या कारणास्तव पाहणार आहोत? Karnatakaची मेरिट लिस्ट लागलेली आहे, म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी Karnatakaसाठी रजिस्ट्रेशन केले होते त्या विद्यार्थ्यांची लिस्ट लागलेली आहे. यामध्ये Maharashtraचे विद्यार्थी आहेत, तेलंगणाचे आहेत, म्हणजे ऑल ओव्हर ऑल स्टेटचे विद्यार्थी यामध्ये रजिस्ट्रेशन केलेले आहेत. तर आपण त्यानुसार काय पाहणार आहोत, कोणत्या स्कोअरच्या वरी कोणत्या रँकचे विद्यार्थी आहेत आपण ते पाहणार आहोत. आणि आपण काय पाहणार आहोत, एन एम सी ने Maharashtraमधील बी ए एम एस आणि एम बी बी एसच्या काही कॉलेजेसला नोटीस पाठवलेली आहे. ती देखील नोटीस का पाठवलेली आहे, कारण की जर ती नोटीस सॉल्व्ह नाही झाली तर तीन हजार जागेला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजेच कट ऑफ आणखीन थोडासा वाढू शकतो. तर त्याचं सोल्युशन काय आहे आपण ते सर्व ओव्हरऑल स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, Karnataka दोन हजार पंचवीस ची मेरिट लिस्ट लागलेली आहे. म्हणजे ज्या ज्या स्टेटच्या विद्यार्थ्यांनी, म्हणजे ओव्हरऑल सर्व स्टेटच्या विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन केले होते. ओके, यानंतर दोन हजार पंचवीसचा Maharashtraचा एम बी बी एस आणि बी ए एम एसचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर एन एम सी ने तीस कॉलेजेसला एम बी बी एस आणि बी ए एम एस यांना नोटीस पाठवलेली आहे, आपण ते पाहणार आहोत. आणि शेवटचं काय आहे, Karnatakaची जी आपली लिस्ट आलेली आहे यामध्ये कोणत्या स्कोरचे विद्यार्थी म्हणजेच कोणत्या रँकचे विद्यार्थी कोणत्या स्कोरच्या वरी आहेत आपण ते पाहणार आहोत. ओव्हरऑल ऑल स्टेटचे विद्यार्थी त्यामध्ये आहेत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, Karnataka दोन हजार पंचवीस ची मेरिट लिस्ट आउट झालेली आहे. तर यामध्ये स्टुडंट किती आहेत, स्कोअर काय आहे आणि ऑल इंडिया रँक किती आहे आपण तो पाहणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, ओव्हरऑल जी विद्यार्थ्याची लिस्ट आहे ती सत्याऐंशी हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांची लिस्ट आहे. किती? सत्याऐंशी हजार नऊशे नऊ एवढ्या विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरलेले आहेत. यामध्ये ऑल स्टेट आणि सर्व स्टेटचे विद्यार्थी, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, सर्व तमिळनाडू वगैरे जे काय असतील सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत कर्नाटक स्टेटसाठी. Karnatakaचे पण विद्यार्थी आहेत पण अदर स्टेटचे पण विद्यार्थी यामध्ये आहेत. आलं लक्षात? सो गाईज यामध्ये पहा, NEET score, all India rank, NEET score आणि ऑल इंडिया रँक. ठीक आहे, आता आपण स्कोअर पाहू आणि कोणते विद्यार्थी त्या रँकच्या वरी आहेत ते पाहू. ओके, सो गाईज, सहाशे प्लस जे आहेत, सहाशे प्लस म्हणजे सहाशेच्या वरी जे विद्यार्थी आहेत, सो गाईज, त्या विद्यार्थ्याची रँक किती आहे? किती आहे? एक हजार चारशे अकरा. एक हजार चारशे अकरा म्हणजे एक हजार चारशे अकराच्या वरच्या रँकचे विद्यार्थी सहाशेच्या वरी आहेत. आलं लक्षात? यानंतर पाचशे पन्नास प्लस म्हणजे पाचशे पन्नासच्या वरी किती? बारा हजार दोनशे दहा, बारा हजार दोनशे दहा. पुढचं पहा, पाचशे प्लस पाचशेच्या वरचे विद्यार्थी कोणत्या रँक वरती आहेत? पंचावन्न हजार सहाशे चौऱ्याण्णव, पंचावन्न हजार सहाशे चौऱ्याण्णव. आलं लक्षात? यानंतर चारशे पन्नास प्लसचे विद्यार्थी किती आहेत? चारशे पन्नास कोणत्या रँकच्या वरचे विद्यार्थी आहेत? एक हा एक लाख बावीस हजार दोनशे तेवीस, एक लाख बावीस हजार दोनशे तेवीस. ओके. यानंतर चारशे प्लस म्हणजे चारशे प्लस चारशेच्या वरी कोणत्या रँकचे विद्यार्थी आहेत? दोन लाख अकरा हजार तीनशे अठ्ठेचाळीस. ओके. यानंतर तीनशे प्लस चार लाख चौवेचाळीस हजार आठशे अठरा आणि यानंतर दोनशे ऐंशी पाच लाख चार हजार तीनशे शहाऐंशी असे विद्यार्थी आहेत त्या स्कोरच्या वरी, त्या रँकवर. ओके. आणि हे एमबीबीएस आणि बीएमएस साठी आहे. आलं लक्षात? म्हणजे मोस्टली सर्व विद्यार्थी एमबीबीएस आणि बीएमएस चाच विचार करतात. ओके. यानंतर आता आपण कट ऑफ पाहू. आलं लक्षात? सो गाईज, आता आपला पुढचा टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीस चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे तो पाहू. ओके, गव्हर्नमेंटचा. ठीक आहे गाईज, ओपन साठी पाचशे आठ ते पाचशे बारा यामुळे बरं का, पाचशे आठ ते पाचशे बारा. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे त्रे चौतीस ते चारशे छत्तीस, एस टी कॅटेगरी तीनशे अठ्ठावीस, व्हीजे कॅटेगरी चारशे चौऱ्याहत्तर ते चारशे शहात्तर, एन टी वन चारशे पासष्ट ते चारशे सदुसष्ट, एन टी टू चारशे एकोणनव्वद ते चारशे ब्याण्णव, एन टी थ्री पाचशे पाच ते पाचशे सात, ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे पाच, एसईबीसी ची नवीन कॅटेगरी आलेली आहे चारशे अठ्ठ्याण्णव ते पाचशे आणि ईडब्ल्यू एस चारशे पंच्याऐंशी. हा आहे Maharashtra मधील एमबीबीएस गव्हर्नमेंटचा दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ. आलं लक्षात? आता यानंतर पुढचं पहा गाईज, यानंतर Maharashtra मध्ये एमबीबीएस प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे आपण तो पाहू. ओके, सो गाईज, यामध्ये पहा, ओपन साठी चारशे चौऱ्याहत्तर ते चारशे शहात्तर, एस सी कॅटेगरी चारशे एकोणतीस ते चारशे बत्तीस, एस टी कॅटेगरी तीनशे चोवीस ते तीनशे पंचवीस, यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे पासष्ट ते चारशे सदुसष्ट, एन टी वन कॅटेगरी चारशे बावन्न ते चारशे पंचावन्न, एन टी टू चारशे चौऱ्याहत्तर ते चारशे शहात्तर, O B C oblique sorry N T three चारशे शहात्तर ते चारशे अठ्याहत्तर. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे त्र्याहत्तर, एसईबीसी चारशे सत्तर ते चारशे बहात्तर आणि ईडब्ल्यू एस ला या ठिकाणी सीट नसते, पण तुम्हाला रिझर्वेशनचा तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये बीएमएस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीसचा expected cut off, B M S government, okay. Open साठी चारशे दहा, एस सी तीनशे सत्तर, एस टी दोनशे साठ, व्हीजे चारशे सतरा, एन टी वन तीनशे सत्त्याण्णव सॉरी तीनशे त्र्याण्णव, एन टी टू तीनशे नव्वद, एन टी थ्री चारशे पाच, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे तीन, एसईबीसी तीनशे नव्वद आणि ईडब्ल्यू एस तीनशे पंच्याण्णव. आता आपण काय पाहिलेलं आहे? Maharashtra मध्ये बीएमएस गव्हर्नमेंटचा दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण तो पाहिलेला आहे. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, Maharashtra मध्ये बीएमएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे? B M S private, okay. Open साठी दोनशे सत्तर, एस सी दोनशे पन्नास, एस टी दोनशे, व्हीजे दोनशे अठ्ठावन्न, एन टी वन दोनशे पासष्ट, एन टी टू दोनशे पन्नास, एन टी थ्री दोनशे पंच्याऐंशी, ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे साठ, एस सी बी सी दोनशे ऐंशी आणि या ठिकाणी ईडब्ल्यू एस ला सीट नसते, पण तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो. लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे? Maharashtra मध्ये बीएमएस प्रायव्हेटसाठी दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण तो पाहिलेला आहे. ओके, आता यानंतर काही शेवटचं, एनएमसी ने काही कॉलेजेसला एमबीबीएस बीएमएसच्या अशा तीस कॉलेजेस आहेत, त्या कॉलेजेसला नोटीस पाठवलेली आहे का ते सांगतो तुम्हाला. आणि या ठिकाणी टोटली तीन हजार सीट्सचा इश्यू आहे, तीन हजार सीट्सवरती प्रॉब्लेम येऊ शकते जर हे अधिवेशनामध्ये क्लिअर नाही झाले तर. लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो काय म्हणणं काय आहे, टीचर्स not appoint, म्हणजे या ठिकाणी काही कॉलेजेसमध्ये टीचर्सला अपॉइंट केले नाहीये, टीचर्स नाहीयेत त्या ठिकाणी काही कॉलेजेसमध्ये, नवीन असतील जुने असतील. आलं लक्षात? या कॉलेजेसमध्ये टीचर्स नाहीये. आणि दुसरं काय आहे, अदर स्टाफ देखील या ठिकाणी अवेलेबल नाहीये, अरेंज केलेला नाहीये. तर साधारणतः आपली काय आहे, काउन्सिलिंग सुरू होईपर्यंत जर इश्यू सॉल्व्ह झाला तर ठीक, नाही झाला तर तीन हजार विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे तीन हजार सीट्सवरती आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. आलं लक्षात? आता बघू काय होतं ते, ते तुम्हाला अपडेट देईलच मी. ओके, यानंतर पुढची नोट पहा, काउन्सिलिंग सुरू होईल एक साधारणतः जुलै महिन्यापर्यंत, एंडिंग पर्यंत, जुलैच्या एंडिंग पर्यंत, कारण की दहा तारखेला परत पंच पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचा मॅटर गेलेला आहे. तर ते समजत नाही काय करणार एन टी ए, एक्झाम घेऊन मोकळं व्हायला पाहिजे त्यांनी. ओके, यानंतर पुढचं पहा, नाव ओनली बीव्हीएससी काउन्सिलिंग. तर आता फक्त आणि फक्त बीव्हीएससी काउन्सिलिंग Maharashtra मध्ये सुरू झालेली आहे वेटरनरीची, आणि अदर स्टेटमध्ये दोन ते तीन राज्यात रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहेत. आलं लक्षात? आजच्या व्हिडिओ तुम्हाला समजलं काय काय डिस्कस केलेलं आहे. तर काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. आणि जर काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये क्लिअर क्लिअर विचारा. वेटरनरीबद्दल जर विचारत असाल तर मेल फिमेल टाका, तुमची बारावी कोणत्या ठिकाणी झालेली आहे ते टाका, कारण की सत्तर तीस टक्के कोटा आहे रिजन वाईज, त्यामुळे ते तुम्हाला सांगण्या सांगायला सोपं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.